विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं पुन्हा एकदा आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी. विद्यार्थी मित्रांनो, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, खूप मोठी अशी जाहिरात आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर केंद्रीय विद्यालय आणि केंद्रीय नवोदय विद्यालय यांची एक मोठी जाहिरात नुकतीच प्रदर्शित झालेली आहे. यामध्ये शिक्षक असेल, शिक्षकेतर कर्मचारी असेल यांची असणारी ही भरती प्रक्रिया साधारणतः चौदा हजार नऊशे बासष्ट पदांची असणारी ही भरती आहे. यामध्ये पात्रता अगदी दहावी पासून ते साधारणतः डीएड बीएड पर्यंत अनेक विद्यार्थी मित्रांना या जाहिरातीमध्ये समाविष्ट होता येणारे, अर्ज करता येणारे. मोठी अशी जाहिरात आहे. संपूर्ण माहिती पहा, नक्कीच आवश्यक अशी माहिती आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ शेअर करा अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत जे ही अर्हता पूर्ण असतील आणि त्यांनाही या भरती प्रक्रियेमध्ये लाभ घेता येईल. नक्कीच आवश्यक अशी माहिती आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर इन्फिनिटीने लॉन्च केलेली ही बॅच तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम अशी टीम असणारे. बाकी बॅचची सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत आणि अगदी माफक दरामध्ये ही तुम्हाला बॅच दिली गेलेली आहे. काय करायचंय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉल करायचा आहे, संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची आणि तुम्ही ही बॅच जॉईन करायची. नक्कीच ही बॅच तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, खूप मोठी भरती आहे आणि यामध्ये विविध सारी पदं आहेत. आता एका बाजूला त्यामध्ये असणारी पदं आणि त्यांची असणारी शैक्षणिक पात्रता जाणून घेऊ आणि त्यानंतर सरते शेवटी आपण त्या नुकती जी काही पीडीएफ स्वरूपात जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे तेही पाहून घेऊयात. यामध्ये असिस्टंट कमिशनर याची आठ पदं आहेत, प्रिन्सिपल प्रिन्सिपल याची असणार आहेत एकशे चौतीस पदं, व्हाईस प्रिन्सिपल आता ही आहेत KVS ची, केंद्रीय विद्यालयाची, व्हाईस प्रिन्सिपल अठ्ठावन्न, पदव्युत्तर शिक्षक एक हजार चारशे पासष्ट, प्रशिक्षक विद्या विद्याधर शिक्षक टीजीटी त्यामध्ये दोन हजार सातशे चौऱ्याण्णव पदं आहेत, लायब्रेरियन एकशे सत्तेचाळीस पदं आहेत. देशभरामध्ये प्राथमिक शिक्षक याची तीन हजार तीनशे पासष्ट पदं आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर बारा पदं आहेत, फिनान्स ऑफिसर पाच, असिस्टंट इंजिनिअरिंग दोन, असिस्टंट सेक्शन ऑफिसर चौऱ्याहत्तर, ज्युनियर ट्रान्सलेटर आठ, सायमनवेअर सेक्रेटरी असिस्टंट दोनशे ऐंशी, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट सातशे चौदा, स्टेनोग्रेड वन तेरा आणि स्टेनोग्रेड टू सत्तावन्न, एकूण नऊ हजार एकशे सव्वीस. आता यामध्ये बघूयात आपण शैक्षणिक प्रत्येकाची पात्रता दिलेली आहे, प्रत्येकाची पात्रता पदानुक्रमे दिलेला आहे. पद क्रमांक एक साठी पन्नास टक्के गुणांसह पदवी, बीएड तीन वर्षाचा अनुभव. पद क्रमांक दोन साठी पन्नास टक्के गुणांसह पदवी, बीएड अनुभव. पद क्रमांक तीन याच्यासाठी इथं जे दिलेलं आहे व्हाईस प्रिन्सिपल पन्नास टक्के गुणांसह पदवी बीएड अनुभव. पद क्रमांक चार पन्नास टक्के गुणांसह संबंधित विषयात पदव्युत्तर पदवी बीएड. आता इथं पदव्युत्तर शिक्षक असू द्यात, प्रशिक्षित शिक्षक टीजीटी असू द्यात, आता यांच्यासाठी पन्नास टक्के ते पदव्युत्तर आहे, बीएड तर आहेत किंवा काहींसाठी डीएड असेल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे टीईटी सर्वांसाठी कंपल्सरी आहे. टीईटी म्हणण्यापेक्षा सीटीईटी, टीईटी नाही, सीटीईटी खूपच यासाठी आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. त्यानंतर बाकीची पदं दिलेली आहेत, काही दहावी बारावरती बारावीवरती आहेत, काही पदवीवरती आहेत. त्या पदांची सगळ्यांची तुम्हाला काय दिलेली आहे, जी शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथं निष्पन्न केली गेली आहे. हे झालं सगळं कशाच्या बाबतीमध्ये, तर KVS असणारी जी काही त्यांची असणाऱ्या ह्या जाहिराती संदर्भात. आता त्यानंतर त्यातलाच उपघटक NVS जे ज्याला आपण नवोदय विद्यालयाची असणारी, त्यामध्ये असिस्टंट प्रिन्सिपल नऊ जागा आहेत, प्रिन्सिपलच्या त्र्याण्णव आहेत, पदव्युत्तर शिक्षक पीजीटी एकशे त्रेपन्न एक सॉरी एक हजार पाचशे तेरा आहेत, पदव्युत्तर शिक्षक पीजीटी आधुनिक भारतीय भाषा याच्या अठरा जागा आहेत, प्रशिक्षक विद्याधर शिक्षक टीजीटी याच्या दोन हजार नऊशे अठ्याहत्तर जागा आहेत, टीजीटीच्या चारशे त्रेचाळीस, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट शेहेचाळीस, ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट याच्या पाचशे बावन्न, लॅब अटेंडंट एकशे पासष्ट, मल्टीटास्किंग चोवीस, अशा एकूण पाच हजार आठशे एक्केचाळीस. म्हणजे मागच्या ज्या असणाऱ्या केंद्रीय विद्यालयाच्या आणि या असणाऱ्या नवोदय विद्यालयाच्या टोटल चौदा हजार नऊशे सदुसष्ट जागांची असणारी भरती, खूप मोठी भरती आहे. आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेव ठेवू शकता. यासाठी शैक्षणिक अर्हता तुम्हाला सांगितलंय, पीजीटी आणि टीजीटी टीचरसाठी, टीचर पदासाठी सीटीईटी कंपल्सरी आहे. बाकी काही वर वेगवेगळ्या ज्या शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांच्यासाठीच्या असणाऱ्या प्रत्येकाच्या शैक्षणिक अर्हता तुम्हाला प्रत्येक पदनिहाय नमूद केलेले आहेत. तुम्ही त्या ज्या ज्या अर्हता धारण असताल त्यांच्यासाठी अर्ज करायला सोपं जाईल. संपूर्ण तुम्ही पदाविषयीची माहिती इकडे बघू शकता आणि त्यांच्यासाठी शैक्षणिक अर्हता सुद्धा तुम्हाला इकडे नमूद केलेली आहे. पुढे आपल्याला अर्ज करण्यासाठी ज्या बाकी गोष्टी आहेत त्या जाणून घेऊयात. वयाची अट बघूयात. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एस सी एस टी मध्ये पाच वर्षाची सूट आहे, ओबीसी ला तीन वर्षाची सूट आहे. यामध्ये पद क्रमांक एक ला पन्नास वर्षाची पर्यंत अर्ज करू शकताय ते असणारे अर्ज करणाऱ्यांसाठी. पद क्रमांक दोन आणि आठ अठरा साठी पस्तीस ते पन्नास, तीन साठी पस्तीस ते पंचेचाळीस, पद क्रमांक चार साठी एक चार एकोणीस आणि वीस साठी चाळीस वर्षाचे पर्यंतची अर्हता आहे, वयोमर्यादा आहे. पद क्रमांक पाच, सहा, नऊ, दहा, अकरा, तर तुम्ही त्यानुसार पाहू शकता. पस्तीस, कुणाला तीस आहे, कुणाला पंचेचाळीस आहे आणि सत्तावीस. त्या पदक्रमांक पद जे पद दिले आहेत त्यानुसार वयांची अट तुम्हाला दिसते. आणि शिथिलता एस सी एस टी साठी पाच, ओबीसी ओबीसी साठी तीन वर्षाची.
बाकी नोकरीचं ठिकाण तर माहिती आहे, संपूर्ण भारतभर मोठी भरती आहे ही. आणि फीज संदर्भात बघितलं, S C, S T, P W D आणि एक्स एस एम यांच्यासाठी पाचशे रुपये. बाकी पदनिहाय तुम्हाला वेगवेगळी आहे, एक दोन तीन सतरा अठरा जनरल ओबीसी डब्ल्यू एस. आता अठ्ठावीसशे आहे, काही पदांसाठी दोन हजार आहे आणि काही पदांसाठी सतराशे आहे. ऑनलाईन अर्ज करायचा आहे तुम्हाला आणि लास्ट तारीख आहे अर्ज करण्याची चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करायचं, त्या वेबसाईट मी सांगणार आहे, त्या वेबसाईटवरती जायचं, ती वेबसाईटवरती जाऊन ती संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण शैक्षणिक त्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद केलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला स-, अर्ज करण्यासाठी जे जे काही आवश्यक आहे त्याची सगळी पी डी एफ स्वरूपात माहिती उपलब्ध आहे. बघा, केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयाची एकत्रित असणारी ही जाहिरात, यामध्ये बघा मी ज्या ज्या काही आवश्यक बाबी आहेत त्या सगळ्या अगोदर शॉर्टली दिलेल्या आहेत, डिटेलमध्ये तुम्हाला या वेबसाईटवरती मिळून जातील. यासाठी ह्या दिलेल्या तीन वेबसाईट तुम्हाला नोट डाऊन करायच्या आहेत आणि लागलीच, अ, तुम्हाला ती वेबसाईट वरती जाऊन ती पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे. तुमच्याकडे कालच्या तारखेला चौदा नोव्हेंबर पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली, म्हणजे आपल्याकडे खूप सारा अवधी आहे. तुम्ही अगोदर पूर्ण माहिती रीड करा. आता इथं प्रत्येक, अ, जी काही असणाऱ्या पदांची कास्टनिहाय त्याचं डिस्ट्रीब्युशन दिलं गेलेलं आहे, ते तुम्ही त्यातून, अ, उपलब्ध करू शकता. पोस्ट ग्रॅज्युएट टीचरच्या त्यामध्ये असणाऱ्या भा-, सब्जेक्ट टीचर जे आहेत त्यांच्या असणाऱ्या कास्टनिहाय त्यांचं वर्गीकरण दिसतंय तुम्हाला. पोस्ट ग्रॅज्युएट टीचर पीजीटीच्या सब्जेक्ट कोणकोणते आहेत आणि त्यांचे डिस्ट्रीब्युशन कसं केलेलं आहे ते पण दिसतंय आपल्याला. बाकी सगळे आहेत, कोणत्या post graduate teacher modern Indian language मधल्या सुद्धा आहेत त्या पण दिसत आहेत. ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर, खूप मोठी अशी भरती प्रक्रिया आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आता या तुम्ही पाहू शकता, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ती एक्झाम प्रोसेस कशा पद्धतीने कंडक्ट केली जाते आणि त्याच्यामध्ये कोणकोणते सब्जेक्ट असतात, कोणत्या पद्धतीने त्याची एक्झामचं आयोजन केलं जातं. सर्वांना तर माहिती आहे कॉम्प्युटर बेस्ड टाईप एक्झाम आहे आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने इथून मागे आपण वेगवेगळ्या, अ, परीक्षेमध्ये त्या कॉम्प्युटर बेस्ड एक्झामचा अनुभव घेतलेला आहे. आता प्रत्येकासाठी वेगवेगळ्या पद्धतीने केले त्यांनी टीचर, अम, जे काही टीचर्स आणि नॉन टीचिंग आहे त्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा अभ्यासक्रम इन्क्लूड केलेला आहे. तुम्हाला त्या पी डी एफ मध्ये सगळ्या गोष्टी नमूद. आता यामध्ये अर्ज कसा करायचा आहे, त्यामध्ये कोणाला किती, अ, प्रकारे म्हणजे अटी शर्ती आहेत त्या सुद्धा दिल्या गेलेल्या आहेत. संपूर्ण डिटेलमध्ये त्यांचं क्वालिफिकेशन दिलं आहे, त्यासाठी कोण अप्लाय करू शकतं ते दिलं गेलेलं आहे. ओके, माहिती तुम्हाला उपलब्ध कुठून होणार आहे ते पण सांगितलं आहे आणि त्याच्यामध्ये परीक्षा कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल. बघा पे स्केल वगैरे तो सुद्धा मी अगोदर तुम्हाला पे स्केल विषयी सुद्धा सांगितलं होतं. पे स्केल प्रत्येकाचा दिला गेलेला आहे, वेगवेगळा असा पे स्केल आहे, त्यांचा जो काही पगार आहे तो वेगवेगळा आहे. ठीक आहे, म्हणजे पदनिहाय त्यांच्या पगारांची सुद्धा मांडणी तिथं केली गेली आहे. अशी ही मोठी जाहिरात नक्कीच अनेक शिक्षक वर्ग असतील, प्राध्यापक वर्ग असतील त्यांच्यासाठी या भरती प्रक्रियेत समाविष्ट होण्याची संधी आहे. बघा एज रिलॅक्सेशन सुद्धा मी तुम्हाला अगोदर सगळ्या गोष्टी दिल्या. खूप मोठी अशी पीडीएफ आहे, अगदी त्यांनी बुकलेट सारखी संपूर्ण माहिती अपलोड केलेली आहे पीडीएफ स्वरूपात आणि त्याच्या संदर्भात माहिती आपल्याला आता बघा यामध्ये तुम्हाला टायर वन मध्ये दिलेला आहे अभ्यासक्रम, component of test, general reasoning, numeric ability, basic computer literacy, general knowledge असेल, लँग्वेज कॉम्पिटन्सी टेस्ट असेल, लँग्वेज कॉम्पिटन्सी टेस्ट याच्यामध्ये प्रश्नांची मांडणी आणि त्याला असणाऱ्या गुण मार्क्स कशा पद्धतीने दिलेत तेही दिसतंय आपल्याला बघा. आणि त्यानंतर बाकी जी काही एक्झाम होणार आहे त्याही गोष्टी म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी आता एक अंदाज आलेला आहे. मोठी भरती आहे, तुम्ही करायचंय काय, सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ संपल्यानंतर ती वेबसाईट जी तुम्हाला मी नमूद केलेली आहे त्या वेबसाईटवरती जा, ती पीडीएफ अगोदर डाउनलोड करून घ्या. सगळ्या माहिती तुम्ही जी अर्हता धारण असाल, तुमचं जे क्वालिफिकेशन असेल त्यानुसार तुम्ही कुठे कुठे अप्लाय करू शकता ते अगोदर सुनिश्चित करा आणि त्यानुसार तुम्हाला पुढच्या ज्या काही आवश्यक त्या पदनिहाय ज्या ज्या काही आवश्यक त्या पीडीएफ मध्ये गोष्टी आहेत त्या रीड करू शकता. ठीक आहे, नक्कीच महत्त्वपूर्ण अशी माहिती तुमच्यासाठी आहे. माहिती जे कोणी तुमचे नातलग असतील, मित्रमैत्रीण असतील, जी ही अर्हता पूर्ण असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवणं खरंच महत्त्वाचं आहे, त्यांनाही त्याचा लाभ घेता येईल आणि तुम्ही जर ती अर्हता पूर्ण असेल तर शंभर टक्के तुम्हाला लाभ. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर द्या, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट जाहिरात घेऊन. Good bye and take care.